लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये आता सगळेच जण हा प्रकार घडलेला बघून सरोजची क्यू करत असतात. सरोजने देण्याघेण्यावरून जो खऱ्यांचा अपमान केलेला असतो त्याविरुद्ध आवाज उठवत कला आता म्हणते, आबा म्हणजे हे सगळं प्रसंगामध्ये मंगळागौर अशा कार्यक्रमामध्ये देणं घेणं महत्वाचं असतं का? या देण्या घेण्यासाठी आपण हे कार्यक्रम करतो का? हे कार्यक्रम आपण आपल्यातली आपुलकी नाती ही वाढवण्यासाठी करतो, जेणेकरून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र येऊ, एकमेकांसोबत आपली सुखदुःख शेअर करू, सुखदुःख शेअर करत आपण एकमेकांच्या आनंदामध्ये सहभागी होऊ, ना की एकमेकांची उणीदुणी काढून त्यांनी कुणी काय आणलंय आहेर याच्यावरून त्यांची किंमत करत बसू. असं म्हणत कला आता स्पष्टपणे आपलं मत मांडत सरोज कशी चुकीची आहे हे आबांना सांगत असते. पण इकडे सरोजचा तोरा काही कमी नाही. ए मी तुला बोलले ना, मी तुझ्या आई वडिलांचा अपमान केला ना, मग आबांना काय सांगतेस? जे काही बोलायचं ते स्पष्टपणे माझ्याशी बोल. आबांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून मला काही सुनावण्याचा प्रयत्न करू नकोस हा, इतकी काही मी मूर्ख नाहीये. असं म्हणत सरोज मूर्खच असते आणि ती कलाला मी मूर्ख नाही सांगत असते. त्यावरती कला म्हणते, ठीक आहे मग तुम्हाला जर का स्वतःला स्पष्टपणे ऐकायचं आहे तर ऐका. म्हणजे कसं आहे ना, माझ्या आई वडिलांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यांना जेवढं जमेल त्यांना जेवढं पटेल तेवढं आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या आहेर आणण्यामागे तुम्ही त्यांची लायकी काढणं हे अजिबात बरोबर नाहीये. म्हणजे आपण असू सोन्या चांदीचे व्यापारी, आपल्याला काय कमी आहे? यावरती सरोज म्हणते, आपल्याला सिरियसली? कला म्हणते, तुम्हाला तुम्हाला काय कमी आहे? जर माझ्या आई वडिलांनी आवडीने काहीतरी माझ्यासाठी आहेर आणलाय तर त्यात त्यांची किंमत न करता त्यांची भावना बघायची तर तुम्ही त्याची किंमत करताय. सरोज सांगते, झालं तुझा नेहमीप्रमाणे शहाणपणा शिकवून झाला. म्हणजे तुझ्या आई वडिलांनी इकडे छोटासा आहेर आणून आमचा अपमान केलाय, दी चांदेकरांचा अपमान केलाय आणि तो मी सहन करणार नाही. असं म्हटल्यावरती कला म्हणते, त्यांनी तुमचा अपमान नाही केला, चार चौघामध्ये तुम्ही हे असं वागून ना स्वतःचाच अपमान घडवून आणलाय, असं कला स्पष्टपणे बोलते. सरोजला खूप राग आलेला असतो आणि त्यावरती आता मात्र इकडे नयना आपल्या आई वडिलांनाच ओरडत म्हणते, सिरियसली म्हणजे आई तुम्हाला हा शहाणपणा करायला कुणी सांगितला होता? हे चांदेकरांचं घर आहे, दी चांदेकरांचं, सोन्या चांदीचे आम्ही खूप मोठे व्यापारी आहोत आणि तुम्ही आमच्याकडे काय घेऊन आलात? ही टिचभर वाटी आणि एवढूसं नाग. परत तुला काहीच नाही वाटलं का आमचा अपमान करायला? म्हणजे कसं आहे ना, हे तू जे वागलीस ना तर मोठ्या हलवायाच्या दुकानामध्ये असे साखर फुटाणे घेऊन जावे आणि आम्ही या हलवायांना साखर फुटाणे दिले असं मोठ्या अभिमानाने सांगावं असं हे आहे. तुला खरंच काही वाटलं नाही का? आम्ही इतके श्रीमंत, आमच्याकडे सोन्या नाण्याने भरलेलं असतं सगळं आणि हे एवढीशी वाटी घेऊन यायला लाज नाही वाटली? तुमची ऐपत नव्हती तर आणायचं नव्हतं असं म्हणत ती आता इकडे चक्क आपल्या आईला आपल्या आईला चार शब्द सुनावत असते. आणि आता मग मात्र संगीताला खूप वाईट वाटतं. आत्तापर्यंत सगळ्यांनी बोललं त्यावेळेला जितकं वाईट वाटलं नसेल तितकं संगीताला वाईट वाटतं. आणि त्यावेळेला पुन्हा आता नैना म्हणते, म्हणजे तुम्हाला कुठे येऊन काय जावं खरंच कळत नाहीये. आमच्या इतक्या मोठ्या घराण्यामध्ये हे असं काही करून तुम्ही आमचा मान खाली केलात आणि मला मला शर्मेनी मान खाली घालायला लागली, कारण तुम्ही माझे आई वडील आहात. बाबा सिरियसली तुम्हाला पण ही गोष्ट कळली नाही का की जरा बऱ्यापैकी वस्तू घेऊन चांदेकरांच्या घरात यावी? असं म्हणत नाही ना आपल्या आई वडिलांचाच अपमान करताना कला म्हणते, गप्पा बस नैना ताई, काय चाललंय तुझं? म्हणजे तू कुणाशी बोलतेस, काय बोलतेस? आपल्या आई वडिलांची परिस्थिती तुला माहिती आहे ना, त्यांनी कोणत्या परिस्थितीमधून हे काही चार दागिने आणलेले आहेत ते कोणत्या परिस्थितीतून आणले असेल माहिती असताना सुद्धा तू त्यांच्याबद्दल असं बोलतेस? असं म्हणत सगळ्यांच्या समोर कला आता नैनाची खरडपट्टी काढते. पण निर्लज्ज नैनाला कुठला फरक पडायला. नैना म्हणते, कला तू गप्प बस, दरवेळेला चार लोकांच्या मध्ये माझा अपमान करण्याची एक संधी तू सोडत नाहीयेस. आत्ता मी तुझं काही ऐकणार नाहीये. म्हणजे चांदेकरांचा झालेला अपमान तू सहन करू शकत असशील, पण मी चांदेकरांचा अपमान काही सहन करू शकत नाही, असं म्हणत ती कलाला सुद्धा अद्वा तद्वा बोलायला लागते. यावरती आता चिडलेली लगेचच काजू म्हणते, सिरियसली नैनाताई, म्हणजे बाकीच्या लोकांनी बोललं ना तर आई बाबांना इतकं वाईट वाटलं नसतं, पण तू जे बोललेस ना त्यामुळे आई बाबांच्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी आलं असेल. म्हणजे तुझ्या ह्या वागण्याला काही अर्थच नाहीये. तू आपल्या आई वडिलांना ओळखत नाहीस का? हा इतकीशी वाटी आणि चांदीचा नाग आणण्यासाठी त्यांनी काय केलंय तुला माहिती आहे का? त्यांच्या कष्टाची तुला किंमत तरी आहे का? यावरती कला म्हणते, गुंड्या सांग मला काय केलं आई बाबांनी? यावरती गुंड्या काही बोलणार तर संगीता म्हणते, चुप, काही बोलायची गरज नाहीये. कला म्हणते, तू त्यांचं काही ऐकू नकोस, तू मला खरं खरं सांग की नक्की त्यांनी काय केलेलं आहे ते. यावरती गुंड्या म्हणते, ताई, त्यावर दिनकर म्हणतो, गप्प बस काजू, काही सांगायची गरज नाहीये. मग मात्र कला हट्टाला पेटते आणि गुंड्या तू जे काही आहे ते खरं खरं सांग, मला खरं कळलंच पाहिजे. ही चांदीची वाटी आणि चांदीचा नाग आणण्यासाठी आपल्या आई वडिलांनी काय केलंय? यावरती मग मात्र आता इकडे खरा प्रकार घडलेला सगळा गुंड्या सांगायला लागते आणि ती सांगते, काय सांगू मी, म्हणजे दोघांनी ही एवढीशी चांदीची वाटी आणि एवढासा चांदीचा नाग आणण्यासाठी हमाली केले दिवसभर, म्हणजे काही वेळासाठी नाही तर सकाळपासून रात्रीपर्यंत दोघांनी हमाल्या केल्या. हमाल्या करून जे पैसे मिळालेत ना त्या पैशातून चांदीची वाटी आणि नाग आणलाय. कलाच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आपल्या आई वडिलांचे हात हातात घेत ती म्हणते, आई एवढं सगळं करायची काय गरज होती, माझ्यासाठी चांदीचा नाग आणण्यासाठी इतकं सगळं केलं, असं म्हणत ती बिचारी आता रडायला लागते. आणि त्यावेळेला आबा म्हणतात, बाद झालं हे सगळं, म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये असा लोकांचा अपमान करण्याची अजिबात ही रीत नाहीये. चांदेकर म्हणजे नुसतीच प्रतिष्ठा, नुसताच पैसा नाहीये, तर चांदेकरांचे काही संस्कार आहेत आणि आज त्या संस्कारांचा सगळ्यांनी घात केलेला आहे. चांदेकर हे मनाने श्रीमंत आहेत, जसे श्रीमंत आहेत तसे मनाने श्रीमंत आहेत. पण सरोज, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. म्हणजे देण्या घेण्यावरून, पैशावरून तू असं काही करशील ही वागण्याची पद्धत झाली का? सरोज, तू जे वागलीस ना ते पूर्णपणे चुकीचे वागलीस. म्हणजे कलाचे आई वडील नसतील पैशाने श्रीमंत, पण त्यांच्या मनाची श्रीमंती ही खूप मोठी आहे. सरोज, तुझ्या वागण्यामुळे आज तू हे दाखवून दिलंस की तू किती मनाने लहान आहेस ते, असं म्हणत आबांनी सगळ्यांच्या समोर सरोजला अगदी खडे बोल सुनावलेले असतात. आणि आता इकडे कला म्हणते, आई बाबा, चांदेकरांच्या हातून जे काही नकळतपणे घडलंय त्यासाठी मी तुमची माफी मागते, खरंच मला माफ करा, असं म्हणत कला दोघांच्या समोर हात जोडून उभी असते आणि जो काही तुमचा अपमान झालाय त्यासाठी मी पण कुठेतरी जबाबदार आहे, खरंच मला माफ करा. यावरती संगीता म्हणते, नको ग कले, तू काही माफी वगैरे मागू नकोस. तर लगेच आबा पण हात जोडतात आणि खरं आहे तुमची कला बोलते ते खरं आहे, या सगळ्यामध्ये आम्ही सुद्धा तुमची माफी मागतो, कारण आमच्या घरी येऊन नकळतपणे का होईना आमच्याकडून तुमचा अपमान झाला आहे, यासाठी खरंच तुम्ही आम्हाला माफ करा. आबांनी हात जोडल्यावरती दिनकर अस्वस्थ होतो आणि आबाजीराव प्लीज प्लीज तुम्ही हात जोडू नका, तुमचे हात आशीर्वाद देण्यासाठी उठले पाहिजेत ना की आमच्यासमोर जोडण्यासाठी. तो आम्ही कोणत्याही प्रकारचा कुणावरही राग धरलेला नाहीये. या सगळ्यामध्ये आबाजीराव तुम्ही हात जोडू नका. आबा म्हणतात नाही, आज आमच्या घरात येऊन तुम्हाला नकळतपणे आम्ही दुखावले. कला, तू एक काम कर, त्यांच्यासाठी आणलेला जो आहेर आहे तो परत त्यांना सन्मानाने दे, असं म्हणत तो आहेर कलाला सन्मानाने देण्यासाठी संगीताला सांगितला जातो आणि संगीताला तो आहेर कला देते आणि पुन्हा हात जोडते. त्यावरती आबा म्हणतात, हे बघ, आता हा आहेर त्यांना दिलाय ना, हा त्यांचा आहेर आहे, कुणीही या आहेराबद्दल बोलण्याची काहीही गरज नाहीये, असं म्हणत आबा आता चांगले चिडतात. मग इकडे कला आहेर देते, सागर संगीत आईच्या पाया पडते. रोहिणीचा सगळा डाव फसलेला असतो आणि रोहिणी म्हणते पण आबा, असं म्हणत आबा बोलल्यावरती आबा इतके चिडतात आणि नुसता हाताचा इशारा करतात. आतापर्यंत सरोजला समजून घेणारे, सरोजला समजवणारे आबा एकदम रौद्ररूप धारण करून सरोजला नुसत्या हाताने गप्प करतात आणि सरोजला या सगळ्यामधलं गांभीर्य कळतं, आपण केलेली चूक करते आणि आता खूपच राग येतो. आबा म्हणतात, सरोज एक लक्षात घे, जी चांदीची वाटी कलाच्या आई वडिलांनी दिलेली आहे ती मानाने परत घे आणि आजपासून त्याच वाटीमध्ये नैवेद्य दाखवला जाईल आपल्या देवांना. रोजची पूजा ज्या वेळेला होईल तेव्हा त्याच वाटीतून नैवेद्य दाखवेल आणि यापुढे कुणी काही याच्याबद्दल बोलणार नाही. सरोजला एका हाताने गप्प करत आबांनी आता चांदेकरांचा कर्ता पुरुष असल्याचा बरोबर हिसका दाखवलेला असतो आणि कलाला ते त्या वाटीची पूजा करायला सांगतात. कला ती वाटी मंगळागौर आईच्या इकडे ठेवते, तो नाग सुद्धा घेते, ती छोटीशी वाटी छोटासा नाग याचं पूजन करते आणि आता मनोभावे या सगळ्यामध्ये आई वडिलांची आणि मंगळागौर देवतेची सगळा तमाशा झाल्यामुळे माफी मागते. हा सगळा तमाशा आलेल्या पाहुण्यांसमोरच झालेला असतो आणि त्या पाहुण्यांसमोर तमाशा झाल्यावर त्यांना पण ऑकवर्ड वाटतं आणि ते म्हणतात चला आता आम्ही निघतो, म्हणजे इथला कार्यक्रम पुरेपूर पार पडला आहे तर आता आम्हाला निघायलाच पाहिजे, रात्री आम्ही येऊ बरं का मंगळागौर गाजवण्यासाठी, असं म्हणत उत्तर पूजा तुम्ही तुमची करून घ्या, आम्ही रात्री येऊ असं म्हणत सगळ्या बायका तिकडून निघून जातात. आबा सगळ्यांचा निरोप घेतात, आल्याबद्दल आभार मानतात. त्यानंतर मग मात्र आबा म्हणतात चला आता हे सगळं उरकलेलं आहे तर अद्वैत आणि कला तुम्ही उत्तर पूजा करून घ्या बरं, उत्तर पूजा लवकरात लवकर उरका जेणेकरून आपल्याला नंतरच्या गोष्टी करता येतील आणि रात्री मंगळागौर जागवायला बायका तर येणारच आहेत असं म्हणत अद्वैत कलाला उत्तर पूजेसाठी बसायला सांगितल्यावरती अद्वैतला मध्येच काय झटका येतो, तो म्हणतो आबा झालं ना सगळं, म्हणजे दिखावगिरी करून झाली ना, आलेल्या बायकांसमोर जे काही पूजा बिजा करायची होती ती झाली ना, मग आत्ता उत्तर पूजा खरे एकटी करेल, मी काही हे सगळं करणार नाही, आता हा दिखाऊपणा करण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये. यावरती आबा म्हणतात अद्वैत अरे काय बोलायलास तू? अद्वैत म्हणतो हो, कारण आलेल्या लोकांसमोर बायको म्हणून हिला मिरवायचं होतं ना ते मी मिरवलंय, पण आता हिला बायको म्हणून मिरवण्यामध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, मी चाललो असं म्हणत अद्वैत इतक्या रागारागात हे सगळं बोलत असतो. आतापर्यंत कला मंगळागौर मातेची पूजा करत असते म्हणून ती गप्प असते, पण अद्वैतचं हे वाक्य ऐकल्यावर ती कला खूप चिडते आणि सिरियसली म्हणजे जेव्हा वाटलं तेव्हा तू मला जवळ केलं, जेव्हा वाटलं तेव्हा चार लोकांच्या मध्ये बायको म्हणून मिरवलंच आणि जेव्हा वाटलं तेव्हा असं लाथाडून निघून जायला मी काही शोभेची भावली आहे का? यावरती अद्वैत म्हणतो तू काय बोलतेस, आपल्यामध्ये काय नातं आहे किंवा आपण कोणत्या नात्याने लग्न केले हे तुला पण माहिती आहे, मग या सगळ्यामध्ये तू माझ्याकडून ही अपेक्षा का करतेस? यावरती कला म्हणते मी तुझ्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा करत नाहीये, पण जर मंगळागौर मातेचं पूजन आपण दोघांनी करायचं ठरलं होतं तर या सगळ्यामध्ये अचानकपणे तू असं पलटी मारणं हे मला पटलेलं नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला जर काही हे नसेल ना तर मला सुद्धा ही पूजा करण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. म्हणजे आता ह्या घरामध्ये माझ्या आई वडिलांचा अपमान तर झालाच, माझ्या आई वडिलांचा अपमान झाला, पण त्यावेळेला मी काहीच नाही करू शकले कारण मी या सगळ्यामध्ये खूप लहान आहे ना, पण आज माझा अपमान होतोय, मंगळागौर मातेचा अपमान होतोय, हे सगळं वागून तू पूजा अर्धवट ठेवून मंगळागौर मातेचा पण अपमान करतोयस. ठीक आहे, तुला जर का या सगळ्यामध्ये आपल्या गोष्टींचं पडलेलं नसेल, म्हणजे इकडे देवदेवतांचं पडलेलं नसेल, माझ्या आई वडिलांचा अपमान करण्याचं पडलं नसेल, माझा अपमान करण्याचं पडलं नसेल, तर मला सुद्धा ही उत्तर पूजा करायची नाहीये, मी सुद्धा ही उत्तर पूजा करणार नाही, इतकी गोष्ट ठाम आहे.
असं म्हणत कलाने आता सगळ्यांनाच सांगितलेलं असतं की जर अद्वैत उत्तर पूजा करत नाहीये तर मी सुद्धा उत्तर पूजा करणार नाही, असं म्हणत कलाने या सगळ्यामध्ये ठाम निश्चय घेतल्यावरती संगीता म्हणते नाही ग कला, असं काहीतरी करायचं नाही, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये असं बोलून मातेचा अपमान करूया नको. कला म्हणते नाही आई, जर का याला पूजा करायची नसेल तर मी सुद्धा ही पूजा करणार नाही हे मात्र नक्की, असं म्हणत कलाने ठाम निश्चय दिल्यावरती आता सगळेजण हादरतात आणि सगळेजण कला काय निर्णय घेणार हे पाहत असतात. आणि त्याच वेळेला कला तिकडून निघून जाते. कला निघून गेल्यावरती आता मात्र इकडे कला आधी मंगळागौर मातेच्या इथे येते. मंगळागौर मातेच्या इथे कला आल्यावरती ती सांगते आज माझ्याकडून तुझी उत्तर पूजा होणार नाही, पण माझा माझ्या आई वडिलांचा असा इतका अपमान मी कधीच सहन केलेला नाही आणि यापुढे पण सहन करणार नाही. मंगळागौर माते तू मला माफ कर, या सगळ्यामध्ये तुझी उत्तर पूजा राहिली, असं म्हणत कला तिकडून निघून जाते. कला निघून गेल्यावरती मग मात्र सरोज म्हणते बघितलं बघितलं काय चाललंय ते. रोहिणी म्हणते बघितलंस तू बघ सरोज वहिनी, तुला मी इतकं कानी कपाळी ओरडून सांगत होते पण तुला काही फरकच पडत नाहीये. अद्वैतचा त्याचा त्याचा असा निर्णय असू शकतो ना, त्याला जर काही पूजा नाही करायची आहे तर तो म्हटला की मला उत्तर पूजा नाही करायची आहे, पण या सगळ्यामध्ये या मुलीला इतका फणकारा यायची काय गरज होती? हे यांचे संस्कार, म्हणजे यांची मुलगी उत्तर पूजा करून तिकडून न करता निघून गेली, तिला इतका राग यायची काय गरज आहे? अद्वैतचं आणि तिचं नातं काय आहे हे तिला पण माहितीये. मग जर का त्यांचं नातं काय आहे हे माहितीये तरी सुद्धा आपल्याला नवऱ्याच्या अधिकाराने यांनी सगळं करावं अशी अपेक्षा का ठेवावी तिने? अजिबात नाही. आज तिचं वागणं हे पूर्णपणे चुकलेलं आहे. अद्वैत सोबत अधिकाराने वागण्याचं मला हे तिचं पटलंच नाही. यावरती रोहिणी म्हणते बघ का सरोज वहिनी, म्हणजे आज ती अद्वैतला आपल्या तालावरती नाचवत आहे, उद्या ती अजून काही डिमांड करेल आणि मग आपण काय करायचं? अद्वैतला काहीच कळत नसतं, तो स्तब्धपणे तिकडे उभा असतो. त्यावेळेला कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये येताच तिला सगळा घडलेला प्रकार आठवत असतो. कशा पद्धतीने आपल्या आईला आल्या आल्या वेटर सारखं सगळ्यांना सर्व करायला लावलं, कशा पद्धतीने आपल्या वडिलांना बाहेर पार्किंगसाठी उभं करून सगळ्यांच्या समोर पार्किंगच्या माणसांना आता मार्ग दाखवायला सांगितला, कशा पद्धतीने आईने दिलेले चांदीची वाटी आणि नाग याचा सरोजने अपमान केला, सगळं सगळं आठवत शेवटी अद्वैतने केलेला अपमान आठवतो. आणि इकडे रोहिणी कान भरण्याचं काम करत असताना आबा चिडतात. आबा म्हणतात बाद झालं, म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये ही असली ना लुटूपुटूची खेळ करणं बंद करा. या सगळ्यामध्ये आता तुम्ही जे काही वागलात ना ते पण चुकीचं होतं. सरोज म्हणते आबा तुम्हाला दरवेळेला आमच्याच गोष्टी दिसतात. यावरती आता मात्र इकडे संगीता म्हणते मी तुमची माफी मागते, खरंच मला माफ करा, या सगळ्यामध्ये माझ्या कलाचा काही दोष नाहीये. मग रोहिणी आणि इकडे सरोज चिडतात. सरोज म्हणते मग काय आमचा दोष आहे का? तुम्ही इकडे येऊन तुमच्या गरिबीचं प्रदर्शन केलं आणि हे सगळं तुमच्या मुलीने उत्तरपूजा न करता निघून गेली, हे तुमचे संस्कार का?
यावरती आबा म्हणतात, बाद झालं, म्हणजे हा सगळा आनंदाचा सोहळा होता. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये चार लोकांनी एकत्र यावं, चार लोकांनी एकत्र येऊन आनंदाचा सोहळा अगदी व्यवस्थितपणे पार पाडावा अशी प्रामाणिक माझी इच्छा होती. पण काय झालं, या सोहळ्याचे तीन तेरा वाजले, चांदेकरांच्या अब्रूचे धिंडवडे निघाले. भास करा तुम्ही सगळ्यांनी, कुणीही काही बोलू नका, देवी आईच्या पुढ्यामध्ये हे असले तमाशे मी खपवून घेणार नाही असं म्हणत चिडलेले आबांना अटॅक येतो. आबांना अटॅक आल्यावरती घरातले सगळेजण खूप घाबरतात. माइल्ड अटॅक असला तरी याआधी आबांना अनेक अटॅक येऊन गेलेले असतात, त्यामुळे छोटासा अटॅक पण त्यांच्यासाठी खूपच मोठा ठरणार असतो. तोपर्यंत कलाला काही माहीत नसतं. कला इकडे मंगळागौर मातेचं मनातल्या मनात ती आता माफी मागत असते. तोपर्यंत डॉक्टरांना बोलवलं जातं आणि डॉक्टर आबांना चेक करतात. डॉक्टर हे आबांचे मित्र सुद्धा असतात, त्यामुळे ते म्हणतात, काय आबा तुम्हाला एवढं अटॅक येण्याचं कारण तरी काय, सगळं काही चांगलं चाललंय तुमच्या कुटुंबामध्ये, मग कसला विचार करताय, इतका विचार कोणत्याही गोष्टीचा करू नका असं म्हणत ते आबांना तुम्हाला कसलं टेन्शन आहे हे काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे बाकीचे सगळे खाली येतात. अद्वैत आबांचं आणि डॉक्टरांचं बोलणं ऐकत थांबलेलं असताना रोहिणी सरोज खाली येतात. तर आता संगीता म्हणते, काय झालं, आबाजीरावांची तब्येत कशी आहे? रोहिणी म्हणते, कशाला नाटक करताय हे सगळं विचारण्याचं, तुम्ही हे नाटक करण्याची काहीच गरज नाहीये, आज तुमच्या मुलीमुळेच आबांची ही अवस्था झाली. जर तुमच्या मुलीने निमूटपणे मंगळागौर मातेचं पूजन केलं असतं आणि हे सगळं नसतं केलं तर कदाचित आबांची तब्येत बिघडली नसती. काहीही नाटकं करण्याची गरज नाहीये. सरोज म्हणते, हो तर हिला मोठं सगळ्यांचंच पुढे पुढे करायचं असतं. आज आबांच्या अवस्थेला हीच कारणीभूत आहे. या सगळ्यातून तुमचे संस्कार दिसले, आड्यात नाही तर पोहड्यात येणार कुठून, असं म्हणत संगीता दिनकर यांचा जितका अपमान करता येईल तितका अपमान करण्याचं सरोज आणि रोहिणीने ठरवलेलंच असतं. त्यावेळेला कधी नाही ती रजनी म्हणते, मी एक बोलू का, लहान तोंडी मोठा घास घेते, पण आजच्या दिवसाला तिचं पूजन होतं, ती मनोभावे सगळं करत होती आणि हे सगळं असताना तुम्ही तिच्या आई वडिलांचा अपमान करणं, तिचा अपमान करणं हा मंगळागौर मातेचा अपमान केल्यासारखंच आहे. ती जर का आपल्या कुटुंबासाठी इतकं काही करत असेल तर तुम्ही तिच्यासाठी इतकं करायला नको होतं का? म्हणजे तिच्या आई वडिलांचा अपमान करण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी मंगळागौर मातेचं आणि कलाचं माफी मागायला पाहिजे. कधी नाही ते रजनीने हे बोलल्यामुळे सरोज रोहिणी सगळ्यांच्या रागाचा पारा चढतो आणि श्रीकांतच्या सुद्धा रागाचा पारा चढतो. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर आबांना चेक करतात आणि म्हणतात, आबा तुम्हाला कसलं टेन्शन आहे? यावरती आबा म्हणतात, मला कला आणि अद्वैतच्या लग्नाचं टेन्शन आहे. कला आणि अद्वैत यांचा जोपर्यंत सुखी संसार सुरू होत नाहीये तोपर्यंत माझ्या मनाला काही शांती लाभणार नाही. मग डॉक्टर अद्वैतकडे येतात आणि म्हणतात, तुम्हाला माहिती आहे ना की आबांना याआधी सुद्धा अटॅक आलेले आहेत, मग जर आबांना याआधी अटॅक आले तर तुम्ही त्यांना यापुढे अटॅक येऊ नये यासाठी नक्की प्रयत्न करायला पाहिजे, त्यांच्या मनाप्रमाणे वागायला पाहिजे.
अद्वैत मनाशी निश्चय करतो, नाही नाही, आता आबांना कोणत्याही प्रकारचा माझ्यामुळे मी त्रास होऊ देणार नाही. आणि तो आबांकडे येतो. आबा म्हणतात, अद्वैत तुझ्यासारखा संयमी मुलगा मी आत्तापर्यंत पाहिला नाही, पण ज्या वेळेला कलाची वेळ येते ना त्यावेळेला तू असा का वागतोस? मला तुझा आणि कला या दोघांचा सुखाचा संसार पाहायचा आहे. अद्वैत आबांना वचन देतो, आबा यापुढे मी कोणत्याही प्रकारे असं वागणार नाही की ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होईल. असं म्हणत अद्वैत आबांना वचन देतो. बरं, वचन देऊन तो थांबत नाही, तर तो आता कलाच्या रूममध्ये येतो. कलाच्या रूममध्ये आल्यावरती कला इकडे ऑलरेडी चिडलेली असते आणि अद्वैत मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा बरं, असं म्हणत ती अद्वैतला दटावते. अद्वैत म्हणतो, मला तुला जे सांगायचे ते ऐक, आज माझ्यामुळे तुझा अपमान झालाय. तो तिचा हात धरतो, तिला खाली बसवतो. आज माझ्यामुळे तुझा जो अपमान झालाय हा अपमान पुन्हा माझ्यामुळे कधीच होणार नाही. मी आज तुला खूप हर्ट केलंय, चार लोकांच्या मध्ये तुला जे बोलायला नको ते बोललोय, पण आजपासून मी तुला वचन देतो की मी तुला यापुढे हर्ट करणार नाही, मी तुला यापुढे बोलणार नाही, कुणाही समोर तुझा अपमान करणार नाही आणि तुला हर्ट होईल असं काही वागणार नाही. असं म्हणत पहिल्यांदा अद्वैतने कलाचा हात धरून वचन दिलेलं असतं आणि तो म्हणतो, जेंटलमॅन प्रॉमिस आहे आणि मी माझं प्रॉमिस कधीच मोडत नाही, ह्याची तुला मी प्रचिती आणून देईन. आणि मग कलाला सन्मानाने हात धरून तो खाली आणतो. सगळे बसलेले असतात. आता इकडे सरोजच्या रागाचा पारा खूप चढतो. म्हणजे सिरियसली अद्वैत हिला पुन्हा घेऊन आलेला आहे, काय नक्की मॅटर आहे सरोजला कळत नाही. पण अद्वैतने सरोजला नाकावर टिचून कलाला मान देण्याचं ठरवलेलं असतं आणि तोपर्यंत आबा पण तिकडे येतात. अद्वैत म्हणतो, मंगळागौर माझे मातेचं उत्तरपूजन मी करणार म्हणजे करणार. या सगळ्यामध्ये आता मात्र सरोजच्या नाकावर टिचून कलाने तिचा मान सन्मान परत मिळालेला असतो आणि आबांनी हे साध्य करून दाखवलेलं असतं.